करमाळ्यात भव्य cricket स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धांचं आयोजन sharadkridamahotsav निमित्त करण्यात आलेलं हे आयोजन cricket स्पर्धांचं abhaysinh_jagatap चषक या स्पर्धेत 1 लाख रुपयांचं पहिलं पारितोषिक असणार आहे. याची जय्यत तयारी karmala येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या या भव्य क्रीडांगणावर होते. तालुक्यातील सगळ्यात जवळपास जिल्ह्यातील जरी म्हटलं तरी सर्वात मोठं असं हे मैदान. या मैदानावरती रात्रीचे सामने अतिशय मजेदार आणि उत्कृष्ट पद्धतीने भरवले जातात. यंदाच्या वेळी या ठिकाणी या स्पर्धा दिवसा खेळवल्या जात आहेत. या स्पर्धेसाठी लाख रुपयांचं पहिलं पारितोषिक आहे. या स्पर्धेचं उद्घाटन उद्या 6 तारखेला होत आहे. त्यानिमित्त सध्या या ठिकाणी जोरदार अशी तयारी करताना आपल्याला कार्यकर्ते दिसत आहेत. शिवक्रांती संघ आहे, त्यांचे इतर सहकारी संघही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून सर्व सहकार्य या ठिकाणी होताना दिसतंय. तुम्ही पाहू शकता हे मैदान किती मोठं आहे आणि जे निसर्ग सौंदर्य आहे ह्या सर्व चहूबाजूंनी, त्याच्यामुळे या ठिकाणी मैदानात सामने खेळताना व पाहताना एक वेगळाच आनंद मिळतो. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे हे क्रीडांगण आहे. या ठिकाणी मोठे सामने भरवले जातात. प्रेक्षक व खेळाडू या सर्वांचा आनंद लुटताना या ठिकाणी दिसतात. या रस्त्यावरून तर जाताना प्रेक्षक थांबून क्रिकेटचे सामने बघतात. या डोंगरावरती निवांत अगदी रात्रीच्या वेळी तर रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत या ठिकाणी बसून सामने बघणारा आपला प्रेक्षक वर्ग आहे. अतिशय मनमोहक असे दृश्य या ठिकाणावरनं दिसतं. या ठिकाणी खेळवले जाणाऱ्या सामन्यांमध्ये मोठी धावसंख्या उभारली जाते. तसंच या सामन्यांचं आयोजन करत असताना एक वेगळाच उत्साह या ठिकाणी मुलांमध्ये दिसून येतोय. या ठिकाणी karmala शहरासह महाराष्ट्रातील विविध भागातून खेळाडू या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या खेळाची चमक या ठिकाणी दाखवणार आहेत. एक चांगलं व्यासपीठ तालुक्यातील तसेच बाहेरील खेळाडूंना मिळणार आहे. या ठिकाणी आयोजक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. शिंगाडे सर, आपण जे आता नियोजन करताय या बाबत थोडीशी माहिती.
दिनांक 6 जानेवारी 2024 पासून आपण abhaysinh_jagatap यांनी युवकांसाठी karmala तालुक्यात karmala premier league असं karmala तालुक्यातील खेळाडूंसाठी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्या क्रिकेट स्पर्धेमध्ये त्यांनी सर्व खेळाडूंसाठी प्रोत्साहित करण्याकरिता ट्रॉफी आणि वैयक्तिक रोख रकमेचे असे पारितोषिकं ठेवलेले आहे. तरी सर्व युवकांना प्रोत्साहन करून खेळ हा जपला पाहिजे, खेळ हा खेळला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी युवकांसाठी हे जबरदस्त क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. भव्य दिव्य असे ग्राउंड तयार करून दिलं आहे. खेळाडूंसाठी वेगवेगळे असे 2 पवेलियन दिलेले आहेत. स्टेज अवेलेबल करून दिलेला आहे. अशा पद्धतीनं हे आपल्याला कधीही कुणी अवेलेबल न करून दिलेले गोष्टी हे abhaysinh_jagatap यांनी आज करमाळ्यामध्ये वायसीएम ग्राउंड कॉलेज इथे दिलेलं आहे. तरी ह्या सर्व सोयीसुविधेचा सर्व तालुक्यातील खेळाडूंनी आपल्या आपल्या गावातील संघ सहभागी घेऊन ह्याचा उत्स्फूर्ततेने लाभ घ्यावा व खेळाचा आनंद घ्यावा, असे मी शिवक्रांती स्पोर्ट क्लबतर्फे सर्व karmala तालुक्यातील खेळाडूंना प्रोत्साहन करतो.
आता ह्या स्पर्धा म्हणजे ज्या भरवण्यात आलेल्या आहेत त्या स्पर्धांचं पहिलं पारितोषिक किती?
ह्या स्पर्धेमध्ये abhaysinh_jagatap यांनी प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपये ठेवलेलं आहे.
द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक, सर्व पारितोषिक.
द्वितीय पारितोषिक हे 71,000 रुपये, तृतीय पारितोषिक 51,000 रुपये आणि असे अजून दोन वेगवेगळे असे टोटल 6 पारितोषिक आपण abhaysinh_jagatap यांनी ठेवलेले आहे, जेणेकरून सर्व
या स्पर्धेत कोणते संघ सहभागी होऊ शकतात?
ह्या स्पर्धेमध्ये आम्ही गटवाईज केलेला आहे, एक तालुका वाईज आणि एक गाव वाईज, जेणेकरून की आता समजा एखादं गाव आहे, त्या गावामध्ये सर्व खेळाडू एकत्रित येऊन गाव वाईजची टीम देऊ शकतात. पण काही खेळाडू असेही करू शकतात की आपापसातले 3-4 गावं आहेत, ते एकत्र दररोज प्रॅक्टिस करतात, एकत्र खेळतात आणि एकत्र संघ देऊन कुठेही मॅचेसला पार्टिसिपेट करतात. त्या पद्धतीने 3-4 गावाचे मिळून पण एक संघ म्हणून ते तालुका वाईजमध्ये पार्टिसिपेट करू शकतात.
या स्पर्धेचं उद्घाटन कधी?
ह्या स्पर्धेचं उद्घाटन 6 जानेवारी 2024 म्हणजेच उद्या ठीक सकाळी 9:30च्या दरम्यान होणार आहे.
किती संघांनी आतापर्यंत नावनोंदणी केलेली आहे?
आतापर्यंत टोटल 20 संघांनी नावनोंदणी केलेली आहे. अजून अपेक्षित संघ आले तर आम्ही घ्यायला उत्सुक आहेत.
कितीपर्यंत म्हणजे मर्यादा कितीपर्यंत ठेवलेली आहे?
मर्यादा आम्ही जास्तीत जास्त 26 संघाची ठेवलेली आहे. आत्तापर्यंत 26 संघ आलेले, 20 संघ आलेले आहेत.
मग 26 नंतरचे संघ थांबवणार आहेत, म्हणजे घेणार आहेत का त्यांना की लॉट्स पाडणार आहेत?
तसे आले तर आम्ही ते पण घेऊया, तसे पण घेणार आहे. 26 संघ आले तरी पण घेणार आहे. 20 संघ जर आता तर ऑलरेडी आलेले आहेत, त्या पद्धतीने आम्ही लॉट्स पद्धतीने 4-5 गट केलेले आहेत. प्रत्येक गटामध्ये 4-4 संघ विभागून असे आम्ही त्याचे सगळी पद्धतीने मॅच लावत आहोत. आणि नॉकआउट पद्धत नाही आहे, ह्याच्यामध्ये आपण बाद फेरी पद्धतीने मॅचेस नाही आहेत. प्रत्येक संघाला एक एक चान्स, हारला तरी एक एक चान्स राहणार आहे. त्या पद्धतीचे मॅचेस खेळवले जातात.
दिवसातून किती मॅच होतील?
दिवसामध्ये आपण आयोजन करतोय 5 मॅचेसचं, 6 षटकाचा सामना राहील. वेळेअभावी काही प्रॉब्लेम आला तर तो षटक कमी करण्यात येईल.
या अजून इतर काही म्हणजे सुविधा काय आहेत इथं की पंच वगैरे किंवा लाईव्ह राहणार आहेत का सामने कसे?
हे जे सर्व सामने आहेत यूट्यूब लाईव्ह आहेत. ह्या ग्राउंडवरती 3 पद्धतीचे कॅमेरे बसवलेले आहेत यूट्यूब. आणि आपण पाहतो कुठेही मॅचेसमध्ये स्थानिकचे पंच आपण उभा करतो, कधीही कुणाचा असा त्याच्यामध्ये पार्सलिटी करणे किंवा हा उद्देश नसतो, पण कधी कधी एखादा निर्णय चुकला. आपण आता इंटरनॅशनलमध्ये बी अशा गोष्टी पाहतोच की एखादा निर्णय चुकतो अंपायरकडनं, रिव्ह्यूमध्ये तो परत दिसून येतो. तर त्या पद्धतीने आपण कुठलाही वादविवाद होऊ नये, कुणावर ॲलिगेशन होऊ नये म्हणून आपण karmala तालुक्यातला एकही पंच ठेवत नाही. आपण हे पूर्ण महाराष्ट्र असोसिएशनने नेमलेले असे पंच, 3 पंच नेमत आहेत आणि एक थर्ड अंपायर, म्हणजे 2 पंच मेन आणि एक थर्ड अंपायर, असे 3 पंच नेमत आहोत.
या सामन्यांसाठी आवर्जून प्रत्येक सामन्यावर नजर ठेवण्यासाठी आणि या तयारी पाहण्यासाठी सुद्धा आज अभयसिंह दादा आलेले आहेत या ठिकाणी. तर त्यांची या क्रिकेटमध्ये किंवा खेळांमध्ये जी रुची आहे त्या बघून काय वाटतं तुम्हाला?
आत्ताच अभयदादा अर्धा तासापूर्वी येऊन गेले. त्यावेळेला असं लक्षात आलं की अभयदादांची आणि आमची त्या दिवशी पहिल्यांदा भेट झाली म्हसवडमध्ये. आम्ही त्यांच्यापुढं प्रस्ताव टाकला की दादा असं असं क्रिकेटच्या मॅचेस भरवायच्या आहेत, तर तुमचं सहकार्य असावं. त्यांनी क्षणार्धाचा बी वेळ न लावता पटकन आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही जसं म्हणताल त्या पद्धतीने आयोजन करा, सगळा सपोर्ट माझा राहील त्या पद्धतीने. आहेत आहे दादा पण आहेत, अजून गेलेले नाहीत, आहे दादा इथंच. तर
दादांशी चर्चा करू चालत चालत आपण आपल्याला या ठिकाणची माहिती द्या की नेमकं आता एवढ्या मोठ्या मैदानावर पुन्हा एकदा सामने भरतायत, प्रेक्षकांचं कसं तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतोय?
आता आम्ही ह्याच्या अगोदर शिवक्रांती स्पोर्ट क्लब व धर्मवीर चषक आम्ही आयोजन केलं होतं. त्या दोन्ही आयोजनाच्या दरम्यान आम्ही पाहिलं आणि दिगंबररावजी बागल चषक हा पण नाईट मॅचेसचं आयोजन केलं होतं. त्यावेळेला आम्ही बघितलं होतं की प्रेक्षकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद karmala तालुक्यात क्रिकेट स्पर्धेला लाभलेला असतो आणि त्याचा आनंद पूर्ण क्रिकेट स्पर्धेमध्ये इथले खेळाडू विथ सगळे प्रेक्षक घेतात आणि अफाट अशी गर्दी असते प्रत्येक वेळेला सामन्यामध्ये, मॅचेसमध्ये. महिला वर्गसुद्धा मॅच बघायला येतो, महिला वर्गसुद्धा मॅच पाहण्याकरिता उत्स्फूर्तीने येतात. काही खेळाडूंचे फॅमिली असतात ते सुद्धा ह्यामध्ये पार्टिसिपेट करून स्वतःच्या घरच्याला पार्टिसिपेट करून त्यांची मॅच बघण्याकरिता येतात.
ओके, धन्यवाद शिंगाडे सर. आता या ठिकाणी या सामन्यांचे आयोजक स्वतः अभयदादा उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं या स्पर्धेमागचं उद्देश काय आणि कसा रिस्पॉन्स मिळतोय.
ह्याला फोन
युवकांना या खेळामध्ये जी आवड निर्माण व्हावी, युवकांमध्ये एक नवीन प्रकारचा उत्साह निर्माण व्हावा आणि एक प्रकारचं संघटन युवकांमध्ये व्हावं या दृष्टीनं या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. करमाळ्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आत्तापर्यंत मला मिळतो आहे आणि मला वाटतं 24 संघ आत्तापर्यंत या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि चांगला प्रतिसाद नक्कीच मिळेल. बघायला सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात करमाळ्यातली उत्सुक असतात अशा पद्धतीच्या मॅचेस. त्यामुळं मला वाटतं की या स्पर्धेला एक चांगला उत्साह आणि हे असेल, उत्कंठा असेल लोकांमध्ये.
आम्ही बऱ्याच दिवसांपासून बघतोय की तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष देता, cricket स्पर्धा असतील, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, त्या ठिकाणी उपस्थित राहता, शेवटच्या सामन्यांपर्यंत स्वतः लक्ष देऊन असता. एक आपली रुची त्यामध्ये बऱ्यापैकी दिसून येते. त्यामागचं कारण काय? आपण स्वतः खेळाडू काय, तसं काय?
मी स्वतःही खेळाडू आहेच. मी आमच्या माण खटाव तालुक्यामध्ये सुद्धा अनेक स्पर्धा आयोजित करत असतो. त्याचबरोबर मी कुस्तीवरही विशेष लक्ष असतं माझं. कुस्तीच्या अनेक स्पर्धा मी आजपर्यंत मोठ्या मोठ्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. कुस्ती आणि cricket या दोनमध्ये या आपल्या पूर्ण madhalokasabha मतदारसंघामध्ये सर्वच तालुक्यांचा खूप उत्साह असतो. तर या दोन स्पर्धा आयोजित आम्ही वरचेवर करतो आणि त्यामुळं खूप चांगलं युवांमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार होतं, एकी तयार होते, एक सांघिक भावना तयार होते. त्यामुळे ही अशा पद्धतीची सांघिक भावनाच भविष्यात आपल्या देशामध्ये कामाची आहे. सर्व जाती धर्माचे मुलं एकत्र येऊन खेळतात. एक प्रकारचं एक खेळीमेळीचं वातावरण तयार होतं आणि त्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा वरचेवर आपल्या भागात असणं खूप गरजेचं आहे.
आता वैयक्तिक असं समजा ज्यांनी सामने भरवले तर आजपर्यंत तरी करमाळ्यात असं बघायला मिळालं नाही की जे आयोजक आहेत ते एवढं स्वतःहून लक्ष देऊन सगळं करतायत. तुम्ही पहिल्याच दिवशी या ठिकाणी जे उद्घाटनापूर्वी जी तयारी चालू आहे त्यात स्वतः सहभागी झालायत, त्यामुळे एकतर इथं आयोजकांमध्ये वेगळा उत्साह आहे. तुम्हाला कसं वाटतंय की इथं येऊन, म्हणजे ग्राउंड आहे मोठं, इथलं तयारी बघून?
कसं असतं, आपण स्वतः जेव्हा ग्राउंडवर उतरतो तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्याबरोबरच्या सर्व साथीदारांना त्यामध्ये उत्साह येतो, मजा येते. आपण फक्त आयोजन करायचं आणि निघून जायचं अशी माझी पद्धत नाही. मी शक्यतो ग्राउंडवर असतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये असतो आणि मला त्यांच्याबरोबर काम करायला आवडतं. त्यामुळे मी नेहमीच आयोजनामध्ये उपस्थित असतो.
धन्यवाद दादा. तुर्तास आपण क्रिकेटच्या मैदानावरती आहोत म्हणून सध्या तरी एवढेच प्रश्न. ज्यावेळी आपण राजकीय मैदानात असू त्यावेळेस वेगळ्या विषयांवर चर्चा करू. त्याबद्दल आपण या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
हे आमचे पत्रकार साहेब आहेत.